श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, या जगाच्या बोलण्याने तू विचलित होऊ नकोस. तुझा दृढ विश्वास माझ्यावर, भगवंतावर आहे, तो निरंतर तसाच राहू दे. कोणी तुला नकारात्मक काही सांगेल त्यावर विश्वास ठेवू नकोस. कोणी तुझी प्रगती थांबवण्याचा प्रयत्न देखील केला तरीही ती थांबणार नाही. बाळा, तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. विचार करणे थांबव आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित कर. मी तुझ्याकडे यासाठीच आलो आहे. तुम्ही जी काही सेवा करता ती मनोभावे करत राहा. कुणी तुमच्या कार्यात कितीही विघ्न आणण्याचा प्रयत्न जरी केला तरी ते त्यांच्या प्रयत्नात यशस्वी ठरणार नाहीत. बाळा, मी तुझे दुःख पाहत आहे. तुला काय त्रास होत आहे हे देखील मला कळत आहे. पण काही काळ असा काढावा लागत आहे, त्यामागील काही कारणेही आहेत. जर मी तुला त्या कारणांबद्दल काही सांगितले तर तुला ते आज समजणार नाही. काही काळ जाऊ दे, सर्व काही नीट होणार आहे. जेव्हा तुमचे सर्व काही चांगले कर्म फळाला येतात तेव्हा तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतात. देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देऊ लागतात. तुमची प्रार्थना ऐकू लागतात. याचा अनुभव तुम्हाला येऊ लागतो. देव म्हणतात, बाळा, जसे तुम्ही भगवद्गीता ऐकत असाल, कुणी वाचलीही असेल, जर तुम्ही धर्मग्रंथातील महत्त्वपूर्ण या ग्रंथाबद्दल ऐकले असेल तर मी आज तुम्हाला महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो की तुमच्या संपूर्ण आयुष्यात जरी तुम्ही भगवद्गीतेतील काहीतरी ऐकले पाहिजे, त्या अध्यायांमधील काहीतरी गूढ तुमच्या लक्षात येईल. तुमचे जीवन मानवी जीवनात प्रत्येक मानवाने ती ऐकली पाहिजे. ती भगवद्गीता अत्यंत परमपवित्र आहे, ती समजून घेतली पाहिजे. प्रत्येकाच्या जीवनात यश, शांती आणि सुख पाहायला मिळेल.
देव म्हणतात, बाळा, या संदेशाला टाळून पुढे जाऊ नकोस. आज हा संदेश तुझ्यासाठीच देण्यात आला आहे. तुला काही या माध्यमाद्वारे मार्गदर्शन करू इच्छितो म्हणून मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझी मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद आज तुला या संदेशातून मी देत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला दिवस आहे. जे लोक दुर्लक्ष करतात ते पश्चातापही करतात, त्यामुळे तुम्ही दुर्लक्ष करू नका. जे माझे भक्त आहेत ते निसीम भक्तीने, श्रद्धेने माझ्यावर विश्वास ठेवतात आणि चमत्कारांचा अनुभव देखील करतात. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. या क्षणाला तू जिथे आहेस तिथे माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुझे सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद वाढू लागेल. बाळा, तुझ्या घरातील क्लेश, यातना, दुःख आणि खूप काही अशा चिंता मी संपवण्यासाठी येत आहे, ज्यामुळे तुला ती खूप काही काळजी करावी लागणार नाही. आज हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल, ऐकणाऱ्याचे मन पवित्र होईल आणि त्याला शुद्ध ऊर्जा पवित्र करील, कारण ती मी तुमच्या दिशेने पाठवत आहे. बाळा, इतकेच लक्षात ठेव की सर्व काही त्रास सरणार आहेत, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे. माझे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद आहे. कुठेही जाऊ नका, कारण देव तुमच्यापर्यंत येत आहे. तुमची काळजी, तुमच्या यातना, तुमचे दुःख संपवणारे सर्व काही आशीर्वाद घेऊन देव तुमच्यापर्यंत येत आहे. विश्वास ठेवा आणि देवाला नामस्मरण करून हाका मारा. तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या इच्छा पूर्ण करणारा, तुम्हाला आनंदाची अनुभूती करून देणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल तेव्हा नक्कीच स्वामी तुम्हाला एक आनंदाची बातमी देतील. तुमचे सुख वाढेल, तुमचे आनंद वाढेल, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.